गोंदियात प्रथमच सामाजिक न्याय विभागाच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांचे स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले असून गोंदिया जिल्ह्यातील 800च्या वर ज्येष्ठ नागरिकांनी या संमेलनात हजेरी लावत आपल्यात असलेल्या कलागुणांचे सादरीकरण करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. तर या स्नेहसंमेलनाला अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले गोंदियाचे जिल्हाधिकारी चिन्मय गोतमारे यांना देखील गाण्याचा मोह न आवरल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी देखील ज्येष्ठ नागरिकांना आपल्या गाण्यातून मंत्रमुग्ध केले. तर वयाच्या 60 वर्षानंतर अनेक लोक शासकीय सेवेतून किंवा खाजगी नोकरीतून, शेतीकामातून निवृत्त होतात. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर देखील हसू राहावे, सोबतच स्वतःला एकटे समजू नये. तरुण असताना ज्याप्रमाणे प्रशासनात, राजकारणात, सामाजिक क्षेत्रात आपल्या कार्याची चमक होती, तीच चमक 60च्या वयात देखील राहावे, हा यामागचा उद्देश होता. तर या मेळाव्यात ज्येष्ठ नागरिक महिलांनी देखील मोठ्या संख्येत हजेरी लावत गाणे, नृत्य, कविता याचे सादरीकरण करून ज्येष्ठ नागरिकांना तरुण वयाची आठवण घडवून देत वाढत्या वयात देखील आनंदी जीवन जगण्याचा मार्ग दाखविला.
ज्येष्ठ नागरिक सेवा संघाच्या वतीने गोंदिया जिल्ह्यात, विशेषतः गोंदिया शहरात प्रथमतः सांस्कृतिक कार्यक्रम गॅदरिंग या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ही गॅदरिंग लोकांच्या आग्रहाखातर, विशेषतः सिनियर सिटीजननी केलेल्या आग्रह विनंतीनुसार या ठिकाणी आयोजित केलेली आहे. काही लोक मला असे म्हणाले की निदान सर, आम्हाला रडायसाठी तरी स्टेज द्या आणि त्या विनंतीला मान्य करून आमचे कार्याध्यक्ष लखनसिंह कटरे सर, माननीय जमाईवार साहेब अध्यक्ष जेव्हा ज्येष्ठ सेवा संघ यांनी मानसिक तयारी दर्शवली आणि हा या कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. हे कार्यक्रम याच्यासाठी घेण्यात आलेले आहे की या लोकांना सन्मानपूर्वक वागणूक या माध्यमातून मिळावा, हा त्यामागचा हेतू आहे. त्यांना या उतरत्या वयात त्रास होऊ नये, त्यांना कुठलाही समाजाने वाडीत टाकण्याचा प्रकार, म्हणजे आता तुम्ही कामाचे राहिलेले नाहीत या भावनेतून त्यांच्याशी वागू नयेत. तर हे ज्या घरामध्ये आहेत, हे फळ, वडाचं झाड फळ देणार नाही पण सावली देईल. हे जे वयोवृद्ध आहेत, हे घराला काही देत नसतील पण त्या घराला घरपण देतात, हे मात्र खरं आहे. आणि त्यासाठी या वयामध्ये त्यांना चांगल्या पद्धतीच्या काही शासनाच्या योजना आणि सामाजिक व्यवस्थेमध्ये त्यांना मानाचं स्थान देणं हे महत्त्वाचं आहे आणि म्हणून हा एक चांगला कार्यक्रम या गोंदिया शहरात आयोजित करण्यात आलेला आहे.
ज्येष्ठ नागरिक हा फक्त आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे म्हणजे संपलं असं नव्हे. बहुतेक आम्ही ज्येष्ठ नागरिक जे आहोत ते पेन्शनधारी आहोत, म्हणजे आमची आर्थिक समस्या नाही, परंतु आर्थिकदृष्ट्या आम्ही सफिशियंट आहोत म्हणजे सगळं काही नाही. मानसिक आणि भावनिक ह्या दृष्ट्या जर आम्ही सफिशियंट झालो तरच आम्हाला आमच्या पुढच्या जीवनाचा काही अर्थ असतो आणि तो अर्थ त्यांना द्यावा, तो अर्थ त्यांच्या जीवनात यावा म्हणून ज्येष्ठ नागरिक सेवा संघाची स्थापना झाली. आणि आजचा जो कार्यक्रम आहे हा त्यासाठीच आहे की तो ज्येष्ठ नागरिक जो आहे तो म्हातारा झालेला नाही, ज्येष्ठ झालेला आहे आणि ज्येष्ठ झाल्यामुळे श्रेष्ठ झालेला आहे. म्हणून त्याला त्याची भावना, त्याची मानसिकता योग्य प्रकारे जपता यावी आणि आपलं जीवन योग्य प्रकारे जपता यावं, कुठल्याही प्रकारचे न्यूनगंड न बाळगता म्हणून आम्ही हा आजचा कार्यक्रम केलेला आहे आणि हा यशस्वी झालेला आहे. याबद्दल आम्ही सगळ्यांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.
लख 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 तुमडीचा दारा, लख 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 तुमडीचा दारा न गोंदिया जिल्ह्याची कहाणी ऐकून या.
आंखों में प्यार लेके आई हो कहाँ से गोरे, आंखों में प्यार लेके दिल्ली शहर का सारा मीना बाजार लेके।